बारा वर्षीय बालकाला पूजा करायला लावून विहिरीत ढकलल्याची खळबळजनक घटना वर्ध्याच्या नालवाडी येथील गुन्हा नोंद करण्यात नालवाडी येथील परिसरात बारा वर्षीय बालक हा त्याच्या आजीकडे राहतो एकवीस जानेवारी रोजी मुलगा हा भिजलेल्या कपड्यात घाबरलेल्या अवस्थेत घरी आला घरच्यांनी विचारला असता त्याने सर्व घटना घरच्यांना सांगितली घरासमोरील मैदानावर पतंग उडवत असताना जवळच राहणारी महिला आरोपी काम पाहण्याच्या बहाण्यानं मुलाला सोबत घेऊन गेली नागसेन नगरमधील रोडच्या बाजूला असलेल्या विहिरीजवळ मुलाला नेलं व विहिरीला शेंदूर लावायला सांगितला फुल टाकायला सांगून प्रथम छोटा व नंतर मोठा दगड विहिरीत टाकायला सांगितला मुलगा हा शेंदूर लावत असताना आरोपी महिलेने मुलाला ढकलून दिलं व महिला पसार झाली विहिरीत पाईपला बांधून असलेल्या दोरीच्या मदतीनं मुलगा बाहेर आला व त्या ठिकाणाहून मुलाने सरळ घर गाठलं तक्रारीवरून शहर पोलीस ठाण्यामध्ये अपहरण करून जिवे मारण्याचा व इतर गुन्हे आरोपी विरुद्ध नोंदवण्यात आले सध्या या प्रकरणाचा तपास पोलीस करत आहेत मध्ये एक नागशन नगर आहे त्या ठिकाणी हा जो पीडित मुलगा आहे बारा वर्षाचा त्या ठिकाणी तो राहतो त्याच्या आजीसोबत राहतो त्याच्या समोरच राहणारी आरोपी महिला आहे त्यानं तिनं तो पतंग खेळत असताना त्याला त्याला तिथून घरून कामाला काम पाहायला चल असं सांगून त्या ठिकाणाहून तिला घेऊन गेली घेऊन गेल्यानंतर त्या विहिरीवरती जाऊन त्या मुलासोबत तिनं काही पूजा अर्चा केली त्या ठिकाणी जाऊन त्या मुलाच्या मुलाला अष्टगंध लावला तो विहिरी विहिरीवरची घटना आहे तो विहिरीवरती तिनं हे केलं आणि त्या ठिकाणी काही जादूटवण्यासारखे काही प्रकार केले त्या ठिकाणी तिनं आणि त्यानंतर ते करत असताना तिनं अचानकपणे त्या मुलाला त्या विहिरीमध्ये ढकलून दिलं आणि ती विहीर साधारणपणे चाळीस फूट खोलीची विहीर आहे त्याच्यामध्ये पंचवीस फूट पाणी आहे आणि पंचवीस फूट वर आहे तर तो पंधरा फूटवर आहे तर तो मुलगा विहिरीतून पाण्यात पडल्यानंतर त्या ठिकाणी त्याला लाकडी प्लेटचा सपोर्ट भेटला आणि त्याच्यानंतर तो तेथील सोबत असलेल्या दोराच्या सहाय्याने तो वरती आला आ, सदर ठिकाणी जाऊन आम्ही प्रत्यक्ष जाऊन खात्री केली आणि खात्री केल्यानंतर हा प्रकार खरा असल्याचं निष्पन्न झाला आणि त्यानंतर सदर सदर्भाबद्दल पुन्हा ब्रिटिशांकडून वर्धा शहर येथे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे अंधश्रद्धा निर्मूलन समिती त्याचप्रमाणे इतर एन जी ओज यांच्यामार्फत अशा प्रकारचे जे घटना असतात संदर्भात मोठ्या प्रमाणावरती जनजागृती होणं आवश्यक आहे लोकांना या सभामध्ये माहिती करून देणं आवश्यक आहे आणि असं प्रकारचं जर समजा कोण इसम अशा प्रकारचे जे काय अनिष्ट आणि आगोरी प्रथा जर समजा आचरणात दा आणत असेल तर त्याच्या विरुद्ध कारवाई करण्यासाठी पोलीस स्टेशन इथं माहि दे माहिती देणं आवश्यक आहे सर्वेशचा मामा हा रविवारी मागे पतंग उडत होता नंतर त्या घराजवळच्या शेजारींनी त्याला बोलावले विहिरीवर पूजा करायला जायचं आहे तर तो, तो आला आला आल्यानंतर आल्यानंतर त्यांनी मामीला सांगून गेला तो की मामी मी याच्यासोबत चाललो तर नंतर तो गेला केल्यानंतर त्याला तिथं पूजा करावी लावली पूजा करावी लावली शेंदूर वगैरे टाकला पाच गोठे टाकायला लावले आणि पाच गोठे टाकल्यानंतर त्यांनी जसा समजा पाचवा गोठा पडला तसा तिने त्याला वेजेमध्ये ढकलून दिलं आहे ढकलून दिल्यानंतर ढकलून दिल्यानंतर काही वेळ कमीत कमी, कमी दहा ते पंधरा मिनटाच्या अंतरात तो माझा भासा विहिरीचा वी, पाटा पकडून उभा राहिला ॲक्च्युली एक डुबकी मारून तो बाहेर आला त्या विहिरीला एक पाटा आहे असा लाकडी जो मशीनला असतो ना जुना जुन्या मशीनला जो पाटा असतो त्या मशीनला एक विहिरीला पाटा आहे तर तो, तो पाटा पकडून राहिला कमीत कमी एक पंधरा मिनटानंतर तो बाकी ते असे पाई पाईप असते त्या पाईपाला बकडून वर आला वर आल्यानंतर त्यांनी थोडा वेळ थांबला तो ती बाई अर्धा किलोमीटरच्या अंतरावर होती नंतर अर्धा किलोमीटर अंतरानंतर ती बाई त्याला आवाज देत होती इकडे ये इकडे ये तो त्याला भीती वाटली आणि तो पळस सुटला घरी आला घरी आल्यानंतर त्यांनी मामीला ही घटना सांगितली की मामी माझ्यासोबत असं तसं झालं आहे नंतर माझी आई आली कामावरनं आई साहिल आणि त्याची मामी ते पुलिस स्टेशनला तिकीज गेले आणि हा नरबडी देण्याचा प्रयत्न होता असं मला वाटते तर अशा महिलेवर कारवाई करवा करा असं मला वाटतं आमच्या विदर्भ टाईम्स युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ला क्लिक करा आणि रहा सोबत अपडेट